तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता पाच वाजलेत, उद्या सकाळ ब्लॉग पडणार आहे, त्याच्यामुळे गुड मॉर्निंग म्हणले. तर का तर बघा आज सकाळपासून मला काम होतं. आज मी सगळं घरातली लेपाटी धुवायला काढलीत, धुवून एकदम तारावरती टाकलं, ती दाखवतो मला मी थोड्या वेळात. आणि बघा तेवढं काम करून एकदम कंटाळा आला, असली जी कंबर दुखते ना, लय कंबर दुखते, त्याच्यामुळे मी थोड्या वेळ झोपली होती बघा. म्हणलं आता थोड्या वेळ आराम करावा. तर त्यांनी एडिट करून आलं. एडिट करून आल्यानंतर मला म्हणलं खायला बनवू काय, तर म्हणलं हा बनवते, थांबा थोड्या वेळ, का तर माझी लय कंबर दुखायला लागली. म्हणलं थांबन करते. नेमकं त्यांनी गेलं, मी मोबाईल चार्जिंग लावून ठेवला ठेवला गेले खाली, बटाटे टाकली होती, तर पोहे कटले बनवायचे होते बघा. आणि मी पीठ मळून ती खाली ठेवले आणि नारळाची चटणी पण बनवली पहिल्यांदाच. तर मी खाली जाऊन केलं, तर खालनं ह्यांना माहीतच नाही मी खाली जाऊन किचनमध्ये ह्यांना खायला बनवते म्हणून. तर मी गेली खाली जाऊन खायला इथे बनवलं, तर तर ह्यांनी सागरला घेऊन बाहेर जेवायला गेलं हॉटेलला. राग आला बघा माझ्यावरती, रागावलेत ह्यांनी लय. का तर म्हणतात टायमिंगला तू जेवायला देत नाही मला करून येते. का तर आज बघा आत्यांनी स्वयंपाक केलेला सकाळी, मी काही स्वयंपाक केला नाही आज, का तर मी वरचीच कामं करत होती. सगळे लेपाटी ती धुवून टाकले, कपडे ती धुली आणि फरची पुसली घरातली. तर बघा सगळं वाकळा रग आहे ती सगळ्या वाळायला टाकल्या. आणि इथं खाली पण आहेत पार्किंगमध्ये टाकलेलं जाऊन पलीकड, आणि ह्या साईडला पण इकडं पण टाकले तर सगळ्या वाळायला. तर बघा तेवढं काम करून आणि वरनं मी बादली भरून धुणं पण धुवून सगळं जिथल्या तिथं ठेवलं, धुवून खाली पार्किंगमध्ये वाळायला टाकली आणि खाली आले तर दोन वाजलेले बघा काम आवरायला मला सगळी. मग ह्यांनी म्हणले पूजा खायला कर, तर मग मी खाली जाऊन खायला केलं, बनवायला लागले. तर वर तर गेलं, रागवलं बघा माझ्यावरती, रुसून निघून गेलं. तर बघा आता आणखीन तर काय ह्यांनी घरी आलं नाही, तर कधी येतात काय माहीत नाही. आता कृष्णा पण रागाला गेला होता बघा, का तर आईस्क्रीमचा गोळा दिला नाही म्हणून घेऊन, तर त्याला पण दिला आईस्क्रीमचा गोळा. आणि पिहू पण परत मागायला लागले हात करून मला पण ए I I I करून मला पण द्या म्हणून. तर आत्यांनी मग कृष् पिहूला पण दिलं कृष्णाच्यातलं, पिहू पण खाऊन आणि पिहूनी लय तोंड रंगवलंय बघा. तर बघा आता ह्यांनी तर काय आणखीन आले नाहीत. मग आत्या मला म्हणल्या भाकरीचं तुकडं कर म्हणून मी भाकरीचं तुकडं केलं. भाकरीचं तुकडं करून खाल्लं ती. का तर बघा मी एकटीने धुले सगळ्या रागा. मेन गोष्ट सांगायचंच राहिलं तुम्हाला, ती बाहेरच्या जी रागा आहेत ना ती मी एकटीने सगळं धुलेत, पायाने तुडवून तुडवून काढले. इतके मळाले होते ना, लय मळाले होतं, रेंदा पण लय निघाला. तर मी पाच सहा वेळा पाण्याने धुवून खळाखळा चांगली केली आणि सागरने वाळायला टाकली बघा लेपाटे. का तर बघा मी ह्यांना सकाळी नेलं तर म्हणलं ह्यांना मी म्हणलं चला आज सकाळ सकाळ उठले उठले ह्यांना अगोदर म्हणले होय हो म्हणले पाटील म्हणाले धुवायच्यात, मग तुम्हाला काही काम नाही ना? अगोदर परत म्हणले नाही नाही मला लय काम आहे, मला दिवसभर जाणार आहे, एडिट करायचं आहे म्हणून. तर म्हणलं बरे, म्हणलं तासभर लय झालं धुवायला, म्हणलं नंतर तुमची कामं करा. त्यांनी म्हणले हा ठीक आहे मी नंतर करतो. तर मी सगळे लेपाटी नेली अख्खी घरातली गोळा करून निर्म्यात भिजायला घातली, निर्म्या निर्म्यात भिजायला घालून ठेवली सगळी. सागर बाहेर नेले मी सागरला पुढं घालून, तर ह्यांनी राहिलं परत म्हणले व्हिडिओ टाकायचा, म्हणलं बरे व्हिडिओ झाल्यानंतर. तर मी ह्यांना मी ह्यांना घेऊन तर बघा इकडं मनाने दार उघडले, मी लावलं होतं कसं काय काय माहीत, त्याच्यामुळे माझं एक अचानक लक्ष तिकडे गेलं दाराकडं. तर अचानकच दार उघडलं बघा. मी ह्यांना घेऊन गेली खाली, खाली आलं कसं तर म्हणलं आता व्हिडिओ काढतात, व्हिडिओ काढून झाल्यानंतर येत्यात म्हणून त्यांनी व्हिडिओतच फक्त दोनच लेपाटे आपटली. जी दोन लेपाटे आपटली, जी घरात आलं ती घरातच आंघोळच केली डायरेक्ट दोनच ह्याच्या. मग त्यांना म्हणलं काय अहो इतकं काम चुकर असतं वय, म्हणलं मी तुम्हाला विचारून निर्म्यात घातलेत म्हणलं कपडे, तर निष्ठून आलायत वय सारखं. त्यांना म्हणलं मी रगच पांघराय देणार नाही तुम्हाला, मला म्हणतात मी नवीन घेऊन येणार रग पांघराय मला. तर बघा कोणाच येत नव्हतं. सागरला म्हणलं चल आपण दोघं जण तू नाही मामी थांबा थोड्या वेळ, शंभू आल्यानंतर शंभून मी धुतो म्हणून, शंभून मी धुतो. तर कुठलं काय तवा सगळंच राहिलं. म्हणलं आता कोणाची वाटच बघाय न आपलं धुवून टाकावं. त्यांनी येऊन आंघोळ करून तर बसलं तर गेलंच. मग कृष्णा ती शाळेत आला, कपडे ते चेंज केले सगळे झालं. आणि आता लेकरं खेळतात मस्तपैकी खाली. आता बघा रगा पण वाळल्या असत्या, तर मी आता रगा आहे ती सगळ्या काढून आणते जिथले तिथं ठेवते घड्या घालून. तर परत आणखी संध्याकाळचा स्वयंपाकाची तयारी ती करायची. तर आताच बघा मी जेवण भाकरीच तुकडं केलं होतं, आता त्यांनी भिजवलं होतं आणि बारीक केलं, मी त्याला परतलं म्हणजे सगळं केलं खाऊन नेमकं बसले. आता म्हणलं व्हिडिओ घ्यावा तोपर्यंत, का तर मी कालच्यापासून व्हिडिओज बनवला नाही, तर मी पण सगळी वाट बघत असताना. आणि ह्यांनी पण म्हणलं मी तू का ब्लॉग बनवत नाही, ब्लॉग बनव, मी तर रोज रोज तुझ्या चॅनलला काय टाकणार ना, तुझं तुझं तूही करायचं, तुझ्या चॅनलला ब्लॉग बनवून टाकायचा. तर म्हणलं आता ब्लॉग घ्यावा तर. तर आता बघा मी सगळ्या रगा वाळलेल्या काढून आणणार, सगळ्या बघणार, नसून वाळलं तर पलटून टाकणार म्हणजे वाळत्या. तर चला आता मी रगा काढते खालच्या जाऊन, आणि सोप्यावरच्या उशाच्या खोळा पण धुवून टाकलेल्या म्हळाल्या होत्या. तर चला भेटू आपण असाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.